माझं नाव नागनाथ विश्वनाथ कोटोळे.
काय परिस्थिती आहे इथे, काय झाले, काय नेमकं?
इथून पाणी इतकं साचलं पाणी की लहान लेकरं शाळेत जायला येणं गेलं आहे, आम्हाला म्हाताऱ्या माणसाला जायला येणं गेले, कोणतं सामान भाजीपाला आणता येणं गेलं आहे. आता उद्या महालक्ष्मी सण आहे, सामान कसं आणावं तीच आम्हाला पंचायत आहे. आणि लेकरं बाळं कसे आणावे आम्ही आता? मी लेकरं बाळ सोडून आलो बाहेर गावाहून. आपत्ती व्यवस्थापन कशा करता शासनाने केलेलं आहे, त्याप्रमाणे काम करायला ना.
येस, बरोबर आहे.
आता लेकरं लहान लेकरं जीव गेला शाळेत जाते येतेस, किती पाणी बघा, एवढं पाणी लहान लेकरं शाळा, ही लहान लेकरं शाळेत जाऊ शकत नाही.
हां,
लाईट पण नाही, लाईट नाही. आता पाणी बोरलं पाणी बघा ना किती घाण पाणी आहे बोरला. आता प्यायचं पाणी असं आहे की ही पाणी बोरमध्ये जाणार आहे, तीच लोक पाणी पितो आम्ही.
बरं. किती वर्षापासून असं?
मी आमचे 10 वर्ष राहते मुलं माझी.
नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आम्ही पाखरसांगवी परिसर, लातूर शहराच्या बाजूला असलेले जे ग्रामपंचायत पाखरसांगवी त्या क्षेत्रामध्ये आम्ही आलेलो आहोत. हे मला वाटते कोणतं नगर आहे? राजे शिवाजी नगर. मला वाटते हा रस्ता कुठं जातो? हा पाखर सांगवीला जातो. आणि हा गल्ली नंबर 4 या ठिकाणी आलेलो आहोत. 27 ऑगस्टपासून जे काय सतत राज्य आपल्या जिल्ह्या लातूर जिल्ह्यामध्ये जे काय पावसाचं थैमान जे झालेलं आहे, पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी देखील आढावा बैठक घेतली आणि या जिल्ह्याचा जो काय आढावा आहे त्यांनी घेतलेला आहे. लातूरचे जिल्हाधिकारी वर्षा घुगे, ठाकूर घुगे यांनी देखील जिल्ह्याची परिस्थिती बघितली. अनेक गावं पाण्यामध्ये, अनेक म्हणजे पुलावरून पाणी जाणे वगैरे वगैरे पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं जिल्हा प्रशासनानं काम करत असताना हे क्षेत्र ग्रामीणमध्ये येत असल्या कारणाने म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गोडभरे यांना देखील आम्ही इथून संपर्क केला. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक चोतवे साहेब यांना देखील आम्ही मोबाईलवरून त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी देखील इथं या पाण्याच्या संदर्भामध्ये त्यांना देखील प्रश्न खूप मोठा झालेला आहे की हा प्रश्न आणि हे पाणी कसं काढावं हे देखील त्यांनी बघितलेलं आहे. खरं तर इथले लोकप्रतिनिधी असतील जे काय ग्रामपंचायतचे, त्यांनी देखील पुढाकार घेतला असं समजलेलं आहे. नेमकं हे पाणी रस्त्यात थांबलेलं आहे. ती जी बिल्डिंग दिसते त्या बिल्डिंगमध्ये 3 ते 4 दिवसापासून ते लोक तिथंच अडकून आहेत. म्हणजे त्यांना म्हणजे संपर्क देखील होत नाही. हे पाण्यामुळे यायचं कसं जायचं कसं, हा परिस्थिती निर्माण झालेली आहे. इथलेच नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं हे पाणी का थांबतंय आणि पाखरसांगवी ग्रामपंचायतनं काय केलेलं आहे म्हणजे ह्या संदर्भात पाणी थांबू नये, ते नेमकं अडचण काय? काय नाव होतं आपलं या इकडं, काय नाव?
मी अश्विनी जोशी. आतापर्यंत आम्ही दरवर्षी अशी म्हणजे कंप्लेंट पण करतो की बाबा आम्हाला खूप त्रास होतोय, तुम्ही काहीतरी मदत करा.
2 वर्षाखाली प्रयत्न केला, ग्रामपंचायतमध्ये प्रयत्न केला होता त्यांनी की पाणी काढण्याचा, पण हा दरवर्षीची अडचण आहे आमची. म्हणजे एक वेळेस पाणी काढून पण असं नाही की अवकाळी पाऊस येईल, पाणी येईल, म्हणजे साधा पाऊस मोठा आला तर मग इथे पाण्याचं म्हणजे भरगाव इथं भरून जातं सगळं. आणि आतापर्यंत हे पूर्ण आमच्या बिल्डिंग सगळ्या भरून गेलेले आहेत पाण्याने. मुलांना जाणं येणं अवघड आहे. इथं सापं पण आहेत आज ह्या एरियामध्ये.
आता हे जे आहे ना, तुम्ही नेमकं कोणाकोणाला तक्रार केली पाणी साचते वगैरे?
मी आता इथं आपल्या ग्रामपंचायतमध्ये तर आम्ही ऑलरेडी केलेलीच आहे आणि ग्रामसेवकांना बोलवले, सरपंचांना बोलवले आहेत आणि गोडभरले सरांना पण आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे. आणि अजून म्हणजे बरेच प्रयत्न म्हणजे आम्ही अर्ज वगैरे केलेले आहेत ग्रामपंचायतमध्ये, पण ह्याच्यावर उपाय काही निघत नाही आहे, कारण ते म्हणतात की बाबा तुम्ही हे दरवर्षीच आहे, आता आम्ही काय करणार.
नाही नाही, मला एक सांगा, किंवा ह्या ठिकाणी पाणी साचते म्हणून तुम्ही देखील म्हणजे लोकवर्गणी वाटा जो असतो आणि ग्रामपंचायत म्हणजे पूर्ण भार शासनावर न करता तुम्ही देखील म्हणजे अशी वर्गणी गोळा करून या ठिकाणच्या मुरमाचा वगैरे रस्त्याचा व्हावा म्हणून काय प्रयत्न केला होता?
हो, आम्ही ह्या पूर्ण गल्लीमध्ये 4 नंबर गल्ली आहे, तर ह्या गल्लीतल्या प्रत्येक व्यक्तीने 500 रुपयाचा वाटा करून आम्ही मदत केली होती.
कुठं, ग्रामपंचायत?
हां, ग्रामपंचायतमध्ये, की आमचाही लोकवाटा एक राहावा.
किती दिले अंदाजे तुम्ही पैसे?
15-16 हजाराच्या जवळपास आम्ही निधी जवळ गोळा केला होता.
दिलेला. मग त्याच्यामध्ये काय थोडं झालेलं आहे बाकी म्हणजे
जास्त नाही, त्याचा काही भर जास्त झाली नाही.
बरोबर.
हां,
नेमकं काय, या ना सर इकडे, नेमकं काय म्हणतात ते की आता तुम्ही म्हणजे तुमचा लोकवाटा देऊन देखील ह्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, काय नेमकं?
लवकरात लवकर.
काय नाव आपलं? नाव काय?
माझं नाव विनोद चोरमुले.
इथंच असतं ना?
हा, इथं राहायला समोरचं.
त्या बिल्डिंगमध्ये. हां, बरं, काय नेमकं काय परिस्थिती आहे?
आता जे प्रतिनिधी जे आहेत लवकरात लवकर येऊन आमचा ही मार्ग मोकळा केलेला करण्याचा प्रयत्न केलेला बरा राहील.
हां हां बरं राहील.
असं किती दिवस ठेवणार हा रोड?
बरोबर आहे. मग आता
पण हे एक दिवस वर्षाच नाही, दरवर्षी पाऊस पडला की आम्हाला प्रॉब्लेम आहे.
नेमकं मग अधिकारी काय म्हणतात?
अधिकारी येतेच, बघते, जाते निघून.
तर काय
हो, काय तर पुन्हा त्याचा काही रिस्पॉन्स नाही, काही नाही.
आता ह्याच्यामुळे नेमकं तुम्हाला काय त्रास होतो?
येणं जाणंच बंद झाले.
बंद झाले. किती दिवसापासून बंद झाले?
आता 5-6 दिवस झाले.
5-6 दिवस झाले, परंतु ह्या ठिकाणी अजूनही कार्यवाही झालेली नाही.
काय नाही.
काय नाव आपलं?
माधुरी शेळके.
इकडे ना. हां, काय नाव?
पाण्याचं म्हणजे नियोजन केलं पाहिजे, रस्त्याचं पण नियोजन झालं पाहिजे. म्हणजे कसं लहान लेकरं वगैरे आहे,
आता लेकराला जाताना शाळाला वगैरे त्रास
त्रास होतो. लेकरं पण घाबरतात पाण्यात यायला, साप वगैरे असतात मध्ये, त्रास होतो. पुन्हा नंतर मच्छर वगैरे असतात, पाय घाण पाणी असतं सगळं चौकडलं, त्याच्यामुळे पाय वगैरे खाजणार, दुःख होणार पुन्हा लेकरांना.
मग आता हे किती दिवसापासून आहे असं?
आता 4-5 दिवस झालं आता हे.
बरं, पण काय
आता सगळे जरी काम सोडून घरात बसून जमत नाही ना, पाण्यातून जाणं येणं आहे, चालूच आहे, पण लेकरं जात नाहीत बाहेर.
बरोबर. अच्छा.
लेकरांची शाळा असते, ट्युशन शाळा असतोच.
बरं, रात्रीला तर मग त्रासच आहे. रात्रीला तर बाहेर निघण्याचा प्रश्नच
त्रास आहेच. प्रश्नच नाही, साप वगैरे आहेत, त्याच्यामुळे भीती आहे लेकरांना.
असे किती लोक आहेत आपल्या या भागामध्ये इथं? म्हणजे किती त्रस्त किती लोक आहेत इथं असे या पाण्यामुळे किती त्रस्त आहेत?
12-13 आहेत.
म्हणजे घरं म्हणजे आहे ना त्याच्या.
हो.
हा विषय जरी असला गंभीर तर आपत्ती व्यवस्थापन जे काही जिल्हा प्रशासनाच्या मार्फत जे काही गोष्टी होतात, खरं तर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या बाबतीमध्ये, प्रशासनाच्या बाबतीमध्ये खूप कौतुकास्पद त्यांचं कार्य जरी असलं, एक बाजूलाच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूलाच एक पाखरसांगवी आणि हे राज्य कोणतं नगर म्हणला, राजे शिवाजीनगर आणि मला वाटते गल्ली नंबर 4 या ठिकाणी असे बाजूलाच अशा पद्धतीनं एक कमीत कमी हे जे फ्लॅट सिस्टीम आहे, बरेचसे या ठिकाणी नागरिक आहे, शाळेला जाण्याचा प्रॉब्लेम असेल, रात्रीला सापाचा असेल, हा जो आहे याकडे जिल्हा प्रशासनाने आणि ग्रामपंचायतचे काही संबंधित ग्रामसेवक असतील आणि जे काही गटविकासी अधिकारी यांना म्हणजे सूचना देऊन त्यांनी प्रयत्न करत असले तरी, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी वास्तव जर बघितलं आज घडीला अक्षरशः त्या लोकांना चालता येत नाही, जाता येत नाही, पूर्ण संपर्क तुटला आहे. आम्हाला सांगितल्याच्या समजल्याचं आम्ही इथं येऊन या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष दर्शनी दाखवण्याचा प्रयत्न केला. गटविकास अधिकारी गोडबर्ले यांना देखील आम्ही फोनवरून ती बोललं, तर त्यांनी काय बोललं ते आम्ही प्रत्यक्षात आपणाला सांगणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जे काही ग्रामसेवक आहेत त्यांनी तर आम्हाला असं सांगितलं की मी माजी सैनिक आहे, देशाची सेवा करून आले, मला अडचण माहीत आहे, हे देखील आम्हाला त्यांनी बोललं. परंतु प्रत्यक्षात ह्या ठिकाणी जर तुम्ही जर बघितलात, हे जर बघितलात तर ही परिस्थिती आज काय परिस्थिती आहे बघा, कसे लोक यायला लागले, त्यांना चालता येत नाही, हे वयोवृद्ध माणसं अशा पद्धतीनं पाण्यातून लातूर शहराच्या बाजूला, मला वाटते ह्या बाजूलाच माजी खासदार यांचा देखील इथूनच रस्ता जातोय, इथूनच जातोय रस्ता, हां शृंगारे साहेबाचा रस्ता इथूनच जातो. तरी जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन यावर त्वरित कारवाई करावी आणि जे काही लोक आज घरामध्ये ते 4-5 दिवसापासून जीव मुठीत घेऊन बसलेले आहेत त्यांची सुटका करण्याच्या संदर्भात लातूरचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम असतील आणि आपत्ती व्यवस्थापन जे काय आहे त्यांनी लवकर याकडे लक्ष देऊन कारवाई करावी अशीच या लोकांची अपेक्षा आहे. इथंच थांबतो, नमस्कार.